नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मस्त आणि मजेतच राहा. मी लिफ्ट आमच्या लिफ्ट बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये किती उजेड झाला आहे, कारण की नवीन बल्ब लावला आहे. कुठे गेला हा बघा, <laughs> नवीन बल्ब आणि पंखा चालू केलेला आहे. म्हटलं बरं झालं जरा लिफ्टमध्ये येऊसं तरी वाटतं, नाही तर गुदमरल्यासारखंच व्हायचं. एका टायमाला तर बल्बसुद्धा नव्हता. आता काय माहिती आहे किती दिवसांना बल्ब नाही सावरला, काय सांगू शकत नाही. लिफ्टवाले पण अँटिक आहेत आणि ह्या बिल्डिंगमधली माणसंसुद्धा अँटिक आहेत. बरं ते सगळं जाऊ देत. कसे आहात तुम्ही? मस्त मस्त आणि मजेतच राहा. माझा ब्लॉग येईल दुसरा पार्ट. माझ्या होम होमची पूजा होती, म्हणजे माझ्या घराची पूजा होती, तो ब्लॉग येईलच तुम्हाला. पहिल्यांदा देवपूजा वगैरे करून निघाले कामाला. कालच्या चांगल्या दिवशीसुद्धा मी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन गेले होते आणि आज पण गेले होते, पण मला व्हिडिओ काय शूट करायला भेटला नाही, कारण तिथे अलाउड नाही आहे <laughs> मोबाईल घेऊन जायला आणि शूटिंग करायला. आज बुधवार आहे, मच्छीवाला आला आहे, बघूया मच्छी काय आहे. येताना मी कामाला जाय जाते, आता येईपर्यंत मच्छी संपूनसुद्धा जाते, म्हणून विचारूयात. आता जो मी एक क्लिप टाकलाय ना, टाकणार आहे ॲक्च्युली, तो ना मस्त आहे. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा असे मुलं खूप यायची, म्हणजे ते दोरीवर उड्या किंवा दोरीवर अशी परात घेऊन चालणे हे खूप असायचं. आणि आज एवढ्या वर्षांनी बघितल्यानंतर ना भरून आलं, मस्त वाटलं, बघायला पण छान वाटलं ते. खूप वर्षांनी एवढी ही जुनी आठ
लाल म्हणजे सफेद असते तुमचे.
वीस
दोन दोन घेऊन काय करू आम्ही, खोबरं बिबरं घालतो.
मग कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
कुठे चाललो?
तेच विचारतो तुला, कुठे चाललो आपण?
चाललो.
तेच आपण कुठे चाललो फिरायला?
कुठे चाललो? आजी चाललो.
मी आणि श्रीषा आता चाललोय बँकेमध्ये. मी जात होती पण ही माझ्या पाठी लागली, म्हटलं चल जाऊ दे, फिरवून आणते तुला, चल. सगळी कामं झाली आणि आता चाललोय घरी. मॅडमला आईस्क्रीम पाहिजे तर आईस्क्रीम घेऊन दिले. मग टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.